राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणीची बैठक बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी पेण येथे भाजप कार्यालयात संपन्न झाली. भाजप दक्षिण जिल्हा रायगड उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा शाल, श्रीफळ व श्री गणेश मूर्ती देऊन सन्मान केला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले आमदार निरंजन डावखरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रविशेठ पाटील, आमदार निरंजन डावखरे, महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप, रायगड जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, प्रशांत शिंदे, बिपिन मामुणकर, गीता पालरेचा, महेश मोहिते, वैकुंठ पाटील, राजेश मापारा, सोपान जांभेकर, डीबी पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, मंगेश दळवी, संजय डंगर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना कोकणमध्ये निर्विवादपणे उजव्या विचारांना मानणारा मतदार आहे, त्यामुळे आपल्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन काम करणे गरजेचे आहे, असे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा कार्यकारिणी बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद पाटील व संजय डंगर यांनी केले.
काहीच मिळालं नाही याचा पूर्णच्या पूर्ण कित्ता गिरवत होते. कोण आहे हो असा महाराष्ट्राचा गिरीश भाऊ नेता की ज्याला बजेट कळतो? आहे? तुला कळला का कोण नेता आहे का? साता समुद्रापासून आला, गीताताई पण आल्या. आहे कोण महाराष्ट्रामध्ये असा? बाराव्या मिनिटामध्ये देवेंद्रजींनी सांगितलं महाराष्ट्राला काय केलं. नाही हो, कोणाची ताकद आहे का कोणाची? त्यांच्या बरोबर तुलना करण्याची कोणाची क्षमता आहे का? नाही. पण त्याला त्याच्या त्या पदावरती विराजमान जर करायचं असेल ना, तर ते स्वतः नाही जाऊ शकत, ते नाही स्वतः जाऊ शकत. तुमच्या माझ्यासारखा कार्यकर्ताच त्याला पोहोचवू शकतो. पेटून उठून काम करण्याची गरज आहे. एकशे पंचेचाळीस ही मॅजिक फिगर जी आहे ना, ही भारतीय जनता पार्टीने दिल्याशिवाय ना हे शक्य नाही आहे. मी हे पुन्हा पुन्हा सांगतोय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी देशाची जशी चिंता असली पाहिजे ना, तशी जर महाराष्ट्राची जर चिंता करायची असेल ना, तर आम्हालाच ती चिंता करायला लागेल. इतरांना करून नाही करणार, इतरांना नाही करणार ते.
त्यामुळे हे साडेतीन महिने जे आहेत ना, आम्ही काय करावं यासाठी माझं योगदान काय, तर मी ज्या ठिकाणी एकावन्न टक्के आहे त्या ठिकाणी मी सत्तर कसा पोहोचू, कारण सर्वच बूथ आणि सर्वच बूथवरती असणारी परिस्थिती सारखी असणार नाही. त्यामुळे ही लढाई किंवा या सगळ्या सोप्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रात इतर ठिकाणी नेरेटिव्ह सेट करणं किंवा नेरेटिव्ह बद्दल बोलणं हे सगळं सोपं असू शकतं तिथली लोक, परंतु कोकण जे आहे ना, त्या कोकणामध्ये हे पॉसिबल नाहीये. कोकणामध्ये निर्विवादपणे उजव्या विचाराला मानणारा हा पूर्ण मतदार आहे, उजव्या विचारांना. त्यामुळे आम्हाला काय करावं लागेल, तर आमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन काम करण्याची गरज आहे. आणि हे सगळं सोपं आहे. निरंजनच्या निवडणुकीने हे सिद्ध केलं. हा पूर्णच्या पूर्ण सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत असणारा संपूर्ण भाग, या भागामध्ये या निवडणुकीमध्ये झालेल्या मतदानाच्या झालेल्या मतदानाच्या पासष्ट ते सत्तर टक्के मतदान हे निरंजन डावखरे यांना झालं आहे. त्याचा अर्थ लक्षात घ्या की हा संपूर्ण भाग जो आहे ना, तो आता आपल्या विचाराबरोबर आहे. तो विचार करतोय की हो, ही उजवी विचारसरणी महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकते, महाराष्ट्राबरोबर राहू शकते. त्यामुळे आपली जबाबदारी काय आहे? एकोणचाळीस मतदारसंघामध्ये झिरो झिरो एकोणचाळीस करणं, एकही मतदारसंघ हा आपल्या हातून जाऊ नये यासाठी काय काय करावं लागतंय, आपली पूर्ण क्षमता, पूर्ण ताकद ही उभी करणं. जसं म्हटलं जातं की आम्हाला काही करण्याची गरज नाही, आमच्या बरोबर लोक आहेत, शेतकऱ्यांबरोबर लोक आहेत, कष्टकऱ्यांबरोबर सगळी कामं आपण जर केली असतील ना, तर आम्हाला काय करायला हवं, आम्हाला त्या सामान्य माणसाला ते समजून सांगणं, त्या प्रत्येक गृहिणीच्या.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.